Pune.
आजच्या काळात ग्रामीण किंवा शहरी महिला असा काही फारसा फरक उरलेला दिसत नाही. यामुळेच महिलांच्या विकासाला पाठबळ देत राज्याच्या महिला आर्थिक विकास महामंडळानं पुढे सरसावून कोल्हापूरच्या करवीर इथल्या कुडित्रे इथल्या विद्या बोरुडकर आणि त्यांच्या ध्यास महिला बचत गटाला कुक्कुटपालन आणि जरबेरा फुल शेतीचा व्यवसाय करायला मदत केली आणि त्यामध्येही या महिलांनी त्यांचा आगळा वेगळा ठसा उमटवलाय. आजच्या काळात सर्वच क्षेत्रांमध्ये महिलांनी आपलं कर्तृत्व गाजवलंय. कुक्कुटपालन आणि जरबेरा शेती व्यवसाय सुरू करत कोल्हापूरच्या करवीर इथल्या कुडित्रे गावातल्या विद्या बोरुडकर आणि त्यांच्या सहकारी महिलांनी एक वेगळा ठसा उमटवलाय. या बचत गटामध्ये एकूण 10 सदस्य महिला आहेत. सुरुवातीला कुक्कुटपालनातून थोडा नफा मिळाल्यानंतर आत्मविश्वास वाढल्यामुळे त्यांनी जोडधंदा म्हणून जरबेरा शेतीचा व्यवसायही सुरू केला.
पहिल्यांदा ज्यावेळी गट स्थापन केला त्यावेळी मी गटातलंच कर्ज घेऊन कुक्कुटपालन असं केलेलं होतं. त्यानंतर मी ओपनला फुलशेती केली, पण हवामानाचा जास्त परिणाम होत असल्यामुळं माझ्या डोक्यात हा विषय आला की आपण पॉलिहाऊसमध्ये चांगल्या पद्धतीने फुलशेती करू शकतो आणि त्यासाठी मला महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या ह्याच्याखाली गायडन्सखाली मी एवढा मोठा प्लॅन्ट उभा करू शकले. आमच्या गटाला पहिले 70,000 रुपयाचं लोन मंजूर झालं, त्यानंतर 5 लाखाचं झालं आणि आत्ता माझ्या गटाला 10 लाखाचं लोन मंजूर आहे. त्या लोनमधनं माझ्याकडे आता जरबेरा हे युनिट चालू आहे. हे युनिट गेले 6 ते 7 वर्ष झालं कंटिन्यू चालू आहे आणि त्यासाठी जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला भेटलेली आहे.
कुक्कुटपालन आणि फुलशेतीचा व्यवसाय आता देशभरात विकसित होऊ लागलाय. यामधून आता या बचत गटाला महिन्याकाठी जवळपास 40,000 रुपयांचा नफा होऊ लागला आहे.
ह्या व्यवसायामध्ये आल्यामुळं माझी अशी एक वेगळी ओळख निर्माण झाली. ह्या व्यवसायात आल्यानंतर माझा आत्मविश्वास की मी कुणाला तरी काम देऊ शकतोय. आज माझ्याकडे ज्या महिला आहेत त्या माझ्यामुळं सक्षम आहेत, हे एक मला समाधान आहे आणि आता इथून पुढेही हा व्यवसाय मला वाढवायचा आहे.
या कामामुळे आर्थिक फायद्याबरोबरच आत्मनिर्भर होण्याचा मार्गही या महिलांना सापडला. तसंच सामाजिक विकासालाही चालना मिळाली आणि या महिला स्वावलंबी झाल्या. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर. प्रेक्षक हो, आता घेऊया.